You're watching Ahmednagar City Channel.
रात्रीच्या वेळी घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास कोतवाली पोलिसांनी केलं जेरबंद. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा गणेश विठ्ठल आव्हाड, वय चोवीस वर्षे, राहणारा Gajanan colony, Sairath Nagar, Vadgaon Gupta road, M I D C, Ahmednagar तालुका जिल्हा ahmednagar यानं केलाय. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं सदर आरोपी हा एम I D C इथं त्याच्या राहत्या घरी आला आहे अशी माहिती मिळाल्यानं पोलीस निरीक्षक प्रताप दराडे या- यांच्या आदेशानं गुन्हे शोध पथकानं Gajanan colony, Sairath Nagar, Vadgaon Gupta road, M I D C, Ahmednagar इथं जाऊ लागले. त्याच पथकानं मोठ्या शिताफीनं पकडून त्यास त्याची नावगाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव गणेश विठ्ठल आव्हाड, वय चोवीस वर्षे, राहणार Gajanan colony, Sairath Nagar, Vadgaon Gupta road, M I D C, Ahmednagar तालुका जिल्हा ahmednagar असं असल्याचं सांगून त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर त्यांना अधिक विश्वासात घेऊन चौकशी करता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून गुन्ह्यातील तीस हजार रुपये रोख किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पुढील तपास police head constable Santosh Lagad करत आहेत.
राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.